आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. संत गाडगेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त दोंडाईचा येथे स्वच्छता अभियानाअंतर्गत कचरेवाली या मराठी लघुपटाचे मुहूर्त. सामान्य जीवनात जीवन जगताना काही लोक अशी कामं दिवसभरातून करून जातात की त्याकडे आपलं लक्ष नसतं. मात्र त्याच कार्याकडे जर आपण सर्वसामान्य सामाजिक अभ्यास करून बघितला तर ते एक समाज जनहितार्थ कार्य या माध्यमातून करत असतात. थोर संत गाडगेबाबा यांच्या पुण्यतिथीचं औचित्य साधून पांडुरंग बहुउद्देशीय सेवाभावी संस्था दोंडाईचा व MUD entertainment प्रोडक्शनच्या माध्यमातून दोंडाईचा येथील सामाजिक कार्यकर्त्या सौ पूजाताई खडसे यांच्या प्रेरणेने व दिग्दर्शक अमित बडगुजर यांच्या संकल्पनेतून कचरेवाली एक स्वच्छता दूत हा स्वच्छता अभियान या विषयावर आधारित मराठी लघुपटाचा मुहूर्त प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. संत गाडगेबाबा, सरस्वती माता यासह कॅमेऱ्याचे पूजन व मुहूर्त सौ पूजाताई खडसे, सौ सरोजताई पवार व दिग्दर्शक अमित बडगुजर यांच्या हस्ते पार पडले. यावेळी परिसरातील विविध क्षेत्रातील नागरिक उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
प्रत्येकाची टेस्ट वेगळी आणि आवडही वेगळी. शुगर अँड स्पाइस, जिथे प्रत्येकासाठी सर्व काही. साऊथ इंडियन, जैन, महाराष्ट्रीयन, पंजाबी डिशेससह पार्टी हॉल, कॉन्फरन्सेस हॉल, मुलांसाठी playground, breakfast, lunch, dinner.
Visit Sugar and Spice Multi Cuisine रेस्टॉरंटला, Indian oil petrol पंपच्या बाजूला, कुंडाणे वारफाटा, सुरत नागपूर हायवे, साक्री रोड, धुळे.
नमस्कार, मी पूजा नितीन खडसे, संस्थापिका अध्यक्षा, पांडुरंग बहुउद्देशीय सेवाभावी संस्था. माझ्या संस्थेतर्फे समाज कार्य करत असताना माझ्या लक्षात आलं की समाजामध्ये जितके समाजसेवक आहेत ते प्रत्येकजण काहीतरी एक ठराविक उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून समाजसेवेचं कार्य करत असतात. परंतु आपण जर आपल्या सभोवतालच्या परिसरात बघितलं तर कचरा वेचणारे आणि भंगार गोळा करणारे जे महिला आणि लहान मुलं आहेत ते जे समाजकार्य करत असतात ते अगदी निरपेक्षतेने करत असतात. त्या कचरा किंवा भंगार जे दिवसभरातून ते गोळा करतात ते विकून, दिवसभरातलं गोळा केलेलं भंगार विकून जो त्यांना 100-200 रुपये काय रोज मिळत असेल त्याच्यातून ते त्यांचा आणि त्यांच्या परिवाराचा उदरनिर्वाह करत असतात. खरं तर आपण बघायला गेलं तर आपल्या आरोग्यदृष्ट्या आणि नैसर्गिकदृष्ट्या अतिशय घातक असणारं प्लॅस्टिक हे आपण नकळतपणे किंवा अजाणतेपणे आपण कचऱ्यामध्ये फेकत असतो आणि ते लोक ते भंगार गोळा करून एकीकडे करून त्याच्यातून आपल्या आरोग्याला होणारी हानी टाळतात. ह्याचाच अर्थ ते खरंच एक स्वच्छता दूत म्हटले गेले पाहिजे खरं. पण त्यांच्या ह्या कार्याकडे एक समाजसेवा म्हणून आजपर्यंत कधी कोणी सखोलपणे बघितलेलं नाहीये.
धुळ्याचे दिग्दर्शक श्री अमित बडगुजर सर हे माझ्याकडे आले आणि त्यांनी मला ह्या कचरा वेचणाऱ्या आणि भंगार गोळा करणाऱ्या महिलांवरती एक लघुपट बनवण्याचे प्रस्ताव ठेवला. मला तो प्रस्ताव खूप आवडल्यामुळे माझ्याकडनं होईल तेवढे पूर्ण सहकार्य करण्याचं मी त्यांना आश्वासन दिलं. आणि ह्या ज्या जसं शासनाने गरीब विधवा महिलांसाठी मासिक वेतन सुरू केलेलं आहे, त्याच ह्याच्याने मी ह्या भंगारवाल्या महिला, भंगार गोळा करणाऱ्या महिला आणि मुलांसाठी सुद्धा सरकारने असंच काहीतरी मासिक वेतनाची एक योजना आणावी आणि ती सुरू करावी, यासाठी मी शासनाकडे निवेदन देऊन त्यांना पूर्णपणे माझ्या परीने होईल तेवढी मदत करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेल असा शब्द देते. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.